नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बाहेर मस्त ऊन पडलेलं आहे, बघू शकताय. कपडे टाकलेत म्हणून <laughs> गॅलरीत गेले नाही. ऊन पडले मस्त. आणि आता वाजले करेक्ट 1:30 वाजलेत, 1:30. आणि आता जेवण झालेलं आहे माझं. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा. <laughs> तुमची झाली का जेवण? कोण कोण 1:30 वाजता जेवतं? आता 1:30 वाजलेले आहेत. चला म्हटलं म्हणजे कामं झाली, आवरली सगळी. आता भांडी घासायची, जेवलं का भांडी घासायची आणि आराम. आज जेवणात खूप छान छान बेत आहे. वटाणा आहे, भिजवून घ्या, भिजवलेला वाटाणा आहे, मटर नाही. वाटाण्याची उसळ केली मस्तपैकी. हे फ्राईड राईस केला मी. ते बाबा पात, कांदीचा पात, कांद्याची पात होती ना, ती मस्तपैकी चिरून टाकली आणि तेलात फोडणी दिली, मसाला टाकून. छान छान लागतं. केलेलं आहे फ्राईड राईस. इथं आमटी केलेली आहे, ब्लॅक बीन्स, काळ्या पावट्याची आमटी केलेली आहे. कुणा कुणाला आवडते काळ्या पावट्याची आमटी आणि चपाती? आज हा आहे मेनू. वाटाण्याची आमटी, काळ्या पावट्याची, वाटाण्याची उसळ, काळ्या पावट्याची आमटी, भात आणि चपाती. साधं सिंपल. चला घेते वाढून, या जेवायला तुम्ही. हे काळ्या पावट्याची आमटी ना, ते आपण मटण मसाला टाकून केलं तर काय इतकं छान, म्हणजे सेम मटण सारखी लागते, एवढी चविष्ट असते. आमच्या घरात सगळ्यांना आवडतो काळा पावटा. काळा पावटा मस्तपैकी चपाती घेते. झालं, सगळ्यांचे जेवण झाले, तर माझंच राहिलेलं आहे चपाती आणि भात आहे तिथं, नंतर घेते. छान बघा असा आहे आज मेनू. झाली का तुमची जेवण? चला या जेवण करायला. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा.
आपलं रुटीन, स्वयंपाक करायचं, खायचं, काम आवरायची, मस्त गुजर रही जिंदगी. चला या जेवण करायला. जेवला का तुम्ही? आज तुमच्यात काय काय मेनू होता तेही सांगा. चला मी जेवण करून घेते, खूप उशीर झालाय. तुम्हीही जेवा, जेवण करायचं राहिलं असेल तर, नाहीतर या जेवण करायला. इसी बात पे धन्यवाद.